नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रो विजन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची सुरुवात या सिरीजमधून मी तुम्हाला बेसिक ज्योतिषशास्त्राची ओळख करून देत आहे. गेल्या दोन भागामध्ये मी तुम्हाला प्रत्येक स्थानाला काय म्हणतात आणि प्रत्येक स्थानाचं थोडक्यात स्वरूप सांगितलं होतं. प्रत्येक स्थानाचे काय गुणधर्म आहेत, काय स्वभाव वैशिष्ट्ये आहे ते सांगितलं होतं. हीच स्वभाव वैशिष्ट्ये आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. पण मी आजच्या भागामध्ये दोन दोनच घरं घेणार आहे, नाहीतर खूप व्हिडिओ मोठा होईल. त्यामुळे आज मी प्रथम स्थान आणि द्वितीय स्थान घेते आहे. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला पत्रिका दाखवते आणि त्या स्थानांना काय म्हणतात हे परत एकदा सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आपण पत्रिकेकडे जाऊया. मी मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटची फाईल ओपन ठेवलेली आहे. मी प्रेझेंटेशन बनवलं आहे, त्याच्याकडे मी घेऊन जाते. बघा, तुम्ही पाहू शकता, ही पत्रिका जन्मपत्रिका आहे आणि हे प्रथम स्थान आहे. ह्याला लग्नेश पण म्हणतात. मी तुम्हाला सांगितलेलं प्रथम स्थानाला प्रथमेश पण म्हणतात, प्रथम स्थान म्हणतात, लग्नेश म्हणतात. हे डोक्याचं स्थान आहे. डोक्याचं स्थान यासाठी कारण मनुष्याचा जेव्हा जन्म होतो तेव्हा त्याचं डोकं पहिली बाहेर येतं, म्हणून हे लग्नस्थान आहे. ह्याला लग्नस्थान म्हणतात. तुम्ही जे लग्नस्थान समजता ते लग्न नाही, तर ह्याला लग्न म्हणजे जन्म या अर्थाने याला लग्नेश असं म्हटलं जातं. तर ह्या स्थानाचं आपण मोठं स्वरूप किंवा मोठं स्वरूप स्वभाव विशेष आपण पाहणार आहोत. गेल्या भागामध्ये मी तुम्हाला थोडक्यामध्ये हे स्थान स्पष्ट केलं होतं, पण ह्या स्थानाचं खूप महत्त्व आहे, कारण हे प्रथम स्थान आहे जन्मपत्रिकेतलं आणि हे द्वितीय स्थान आहे. ह्याला द्वितीय स्थान पण म्हणतात. हे कुटुंबाचं स्थान आहे, हे व्यक्तीच्या कुटुंबाचं स्थान आहे. ह्या स्थानावरून व्यक्तीचं कुटुंब पाहिलं जातं. मी तुम्हाला गेल्या वेळी सांगितलेलं, हे धनस्थान आहे. हे व्यक्तीचं धनस्थान आहे.
हे बघा, या स्थानाचा मालक शुक्र आहे. हे रवीचं स्थान आहे. पहिलं स्थान जन्मस्थान जे आहे ते रवीचं स्थान आहे, ह्याला तनू म्हणतात. हे द्वितीय स्थान शुक्राचं आहे. धन, ह्याच्यावरून धन किंवा व्यक्तीची आर्थिक बाजू किंवा आर्थिक संपत्ती किती आहे, घरामध्ये असलेलं धन किती आहे, ह्या गोष्टी या द्वितीय स्थानातून पाहतात. तर आता आपण डिटेलमध्ये बघू. मी स्लाईड तयार करून ठेवलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. ही बघा, मी स्लाईड ओपन करून ठेवली आहे. हे प्रथम भावाचं एक्सप्लेनेशन आहे, डिटेल एक्सप्लेनेशन मी काढलेलं आहे आणि हे मी तुम्हाला वाचून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की प्रथम भाव जो आहे त्याच्यावरून नक्की जन्मपत्रिकेमध्ये काय पाहिलं जातं आणि काय काय अभ्यास केला जातो. प्रथम स्थान खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यावरूनच व्यक्तीचा स्वभाव आपण पाहतो. पूर्ण व्यक्तीचं जे चरित्र आहे ती व्यक्ती कशी असेल हे मोस्टली पहिल्या स्थानावरून बघतात. पहिलं स्थान बघितलंच की त्या व्यक्तीचा आपल्याला संपूर्ण अंदाज येतो. तर चला आपण सुरुवात करूया. मी वाचून दाखवते तुम्हाला. कर्सर तुम्हाला दिसत असेल, मी माऊसचा कर्सर मोठा करून घेतलेला आहे मित्रांनो. तर मी वाचते आता. पहिल्या स्थानावरून व्यक्तीचं रूप, व्यक्ती दिसावयास कशी आहे, काळी, गोरी, मृदुलता, त्वचेचा रंग, कुरूपता, शरीराची ठेवण, जाड, बारीकपणा, बुटकेपणा, उंचपणा, व्यक्तीचा बावळटपणा, हुशारी, चेहऱ्यावरील तेज, निस्तेजपणा, बांधा, आरोग्य, शरीर संपदा, व्यक्तीच्या सवयी, धडाडी, व्यक्तीचे मीपण, मान अपमान, व्यक्तीचे समाजातील वागणे, व्यक्तीचे यशापयश, हे सर्व जे आहे ते ह्या प्रथम स्थानावरून पाहतात. तसेच हे पत्रिकेतील शुभस्थान मानले जाते. राजयोग, कीर्ती, मान सन्मान, आरोग्यापर्यंत कोणत्याही गोष्टीचा विचार करताना प्रथम स्थान अभ्यासले जाते. हे बघा, हे फार महत्त्वाचं आहे. पत्रिकेतील हे शुभस्थान आहे आणि राजयोग, कीर्ती, मान सन्मान, आरोग्य कोणत्याही गोष्टीचा विचार करताना प्रथम स्थान अभ्यासले जाते. म्हणजे आपण कुटुंबाचा जरी विचार करत असतो किंवा व्यक्तीच्या विवाहाचा जरी विचार करत असलो किंवा व्यक्तीच्या शिक्षणाचा, जे पाचवं स्थान आहे ते व्यक्तीच्या शिक्षणासंबंधित स्थान आहे, त्या स्थानाचा विचार करताना सुद्धा किंवा व्यक्तीचा नोकरी, व्यवसाय ह्याचं स्थान जे दहावं कर्मस्थान आहे त्याचा विचार करताना सुद्धा व्यक्तीचं सहावं स्थान रिपुस्थान आहे, आजाराचं स्थान आहे, त्या स्थानाचा विचार करताना सुद्धा आणि व्यक्तीचं आठवं स्थान मृत्यूस्थान आहे, म्हणजेच आयुष्याचा स्पॅन ठरवणारं हे स्थान आहे, त्याचा विचार करताना सुद्धा प्रथम स्थानाचा विचार पण केला जातो. म्हणून हे खूप महत्त्वाचं स्थान आहे. पत्रिकेतील जी 12 स्थानं असतात, 12 स्थानामध्ये कोणत्याही स्थानाचा विचार करताना प्रथम स्थानाचा विचार केला जातो. हे स्थान तुम्ही या अर्थाने म्हणजे तुमचा विचार करणारे स्थान आहे. तुमचे सुखदुःख, भावना, तुमचे स्वतःचे फायदे तोटे यांचा अभ्यास या स्थानावरून करतात. तुम्ही आणि तुमचा प्रतिस्पर्धी यांचा विचार करताना तुमचे स्थान पहिले व सातवे प्रतिस्पर्धकाचे म्हणून विचारात घेतात. रोज चरितार्थासाठी केलेला प्रवास या स्थानावरून पाहिला जातो. हे पण महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्ही आणि तुमचा प्रतिस्पर्धी, तुम्ही आणि तुमचा कॉम्पिटिटर ह्याचा विचार करताना तुमचं स्थान पहिलं स्थान आणि प्रतिस्पर्ध्याचं स्थान किंवा तुमचा शत्रू किंवा तुमचा पार्टनर, तुमचा पार्टनर म्हणजे जोडीदार तर येतोच, विवाह करताना सप्तम स्थान जोडीदारासाठी पाहतात. तसेच तुमचा धंद्यातील पार्टनर, तुमचा जर बिझनेस असेल तर तुमच्या बिझनेसच्या पार्टनरसाठी सुद्धा सप्तम स्थान पाहतात. तर तुमच्यासाठी पहिलं स्थान पाहिलं जातं आणि तुमचा जो प्रतिस्पर्धी आहे, जोडीदार आहे, त्याच्यासाठी सातवं स्थान पाहिलं जातं. तसंच रोजचा जो प्रवास आहे, जो चरितार्थासाठी आपण जो प्रवास करतो, जो ये जा करतो, तुम्ही ऑफिसला जाणं येणं हे सर्व, हा जो जो प्रवास आहे तो सुद्धा या प्रथम स्थानातून पाहिला जातो. तर आता मी तुम्हाला प्रथम स्थान एक्सप्लेन केलेलं आहे मित्रांनो. तर आता आपण द्वितीय स्थानाच्या स्लाइडकडे वळूया. तर हा द्वितीय भाव आहे, द्वितीय स्थानाचं स्वरूप आहे. द्वितीय स्थानावरून काय काय पाहिलं जातं व्यक्तीच्या पत्रिकेत ते आपण पाहू. तर मी तुम्हाला वाचून दाखवते. द्वितीय स्थानावरून मुख्यतः व्यक्तीची आर्थिक स्थिती पाहिली जाते. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की व्यक्तीची आर्थिक स्थिती, व्यक्तीकडे असलेला पैसा, रोकड, दागदागिने, इतर गुंतवणूक, मालमत्ता हे सर्व ह्या द्वितीय स्थानातून पाहिले जाते. द्वितीय स्थानावरून मुख्यतः व्यक्तीची आर्थिक स्थिती पाहिली जाते. कुटुंबात असलेले धन, वडिलोपार्जित संपत्ती, घरातील दागदागिने, रोकड, गुंतवणूक हे स्थान दर्शविते. व्यक्तीचे कुटुंबातील स्थान, व्यक्तीचं कुटुंबात स्थान काय आहे, त्याला किती किंमत आहे ते सुद्धा या स्थानावरून पाहिले जाते. व्यक्तीचा कंजूषपणा, उधळेपणा, आर्थिक जबाबदारी, कुटुंबावर होणारा खर्च, घराण्याचे चढ उतार, यशापयश, घराण्याचं यशापयश, घराण्याला असलेले शाप, वरदान, व्यक्तीच्या आवडीनिवडी याचा विचार या स्थानावरून केला जातो. तसेच व्यक्तीची वाणी, बोलणे, भाषा, बोबडे बोलणे, अडखळत बोलणे, जलद हळू बोलणे, प्रवाहयुक्त बोलणे, हसत बोलणे, थापा मारणे, वाचासिद्धी, आवाजातील कंप, आवाजातील चढ उतार, व्यक्तीचे गोड बोलणे, व्यक्तीचा कर्कश आवाज, व्यक्तीचा घसा, ओठ, जीभ, दात यांचा विचार या द्वितीय स्थानावरून केला जातो. म्हणजे तोंडाचा जो आपला भाग आहे त्या सर्व भागाचा विचार द्वितीय स्थानावरून केला जातो. मग त्याला तोंडाचे काही विकार असतील, त्याचं बोलणं, त्याच्या सवयी, हे सर्व या द्वितीय स्थानातून पाहतात. तसेच या स्थानावरून व्यक्तीच्या डोळ्यांचा पण अभ्यास केला जातो. दृष्टी मंद होणे, चष्मा लागणे, डोळ्यांचे ऑपरेशन, डोळे येणे, अंधत्व, नेत्रविकार, तिरळे पाहणे या सर्व गोष्टींचा विचार ह्या स्थानावरून करतात. पुढचा पॉईंट आहे, द्वितीय स्थान कौटुंबिक स्थान आहे आणि सप्तम स्थान विवाह स्थान आहे. म्हणून सप्तम स्थानाचा अभ्यास करताना किंवा विवाह जुळविताना द्वितीय स्थानाचा पण अभ्यास केला जातो. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, हा पॉईंट फार महत्त्वाचा आहे. द्वितीय स्थान कौटुंबिक स्थान आहे आणि विवाह स्थान हे सप्तम स्थान आहे. विवाहाचं स्थान सप्तम स्थान आहे आणि द्वितीय स्थान कौटुंबिक स्थान आहे. म्हणून जेव्हा आपण सप्तम स्थानाचा अभ्यास केला जातो किंवा विवाह जुळवला जातो तेव्हा विवाह जुळवताना सुद्धा द्वितीय स्थानाचा पण त्या व्यक्तीच्या पत्रिकेचा अभ्यास केला जातो. त्या व्यक्तीच्या पत्रिकेत द्वितीय स्थानाचा अभ्यास पण केला जातो त्याचा विवाह जुळवताना, कारण ते कौटुंबिक स्थान आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, हा तुम्ही लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला दोन स्लाईडचे एक्सप्लेनेशन, दोन घरांचे एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दोन स्लाईडद्वारे सांगितले आहे. तर हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. हे एवढं लक्षात ठेवलं तरी तुम्हाला खूप पत्रिका सांगताना हे तुम्हाला एक्सप्लेनेशन सोपं जाईल. दुसरी गोष्ट मला अशी सांगायची होती मित्रांनो, मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की मी तुम्हाला पत्रिका कशी मांडतात पंचांगावरून हे दाखवणार आहे.
तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा माझे, तर तुम्हाला कळेल की पत्रिका कशी मांडायची असते. एकदा तुम्हाला पत्रिका मांडणं आलं की तुम्ही कोणाचीही पत्रिका मांडू शकता. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की मी हे पूर्ण थिअरीचे पार्ट झाले की मी तुम्हाला 12 प्रश्न मी सोडवून घेणार आहे. प्रत्येक भागामध्ये 2 प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्हाला पत्रिका कशी सोडवायची किंवा प्रश्नांचं जो आपल्याकडे जातक किंवा पृच्छक प्रश्न विचारायला येतात त्यांचे प्रश्न कसे सोडवायचे, त्यांना कसं एक्सप्लेन करायचं, हे सर्व तुम्हाला कळेल. तर धन्यवाद मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी. माझा चॅनल पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका अजिबातच. मला कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत. धन्यवाद.